निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी कर्डिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं. हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे, कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होतं. त्यांना ग्रामीण भागाची, शेतीची, दुधाची या सगळ्या गोष्टींचं प्रचंड ज्ञान त्यांना होतं आणि एक व्यापक असा त्यांचा जनसंपर्क होता. केवळ स्वतःच्या मतदारसंघापुरतं नाही तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे त्यांचा एक मोठा व्यापक जनसंपर्क होता. प्रचंड फिरायचे, लोकांना भेटायचे आणि सामान्यातल्या सामान्य माणसासोबत एक त्यांचा जिव्हाळा होता. त्यांना थेट बोलण्याची सवय होती आणि तोच मला असं वाटतं की लोकांना त्यांचं ते वागणं आवडायचं. आणि अशा प्रकारचं एक नेता की ज्यांनी एक मोठा लोकसंग्रह त्या ठिकाणी उभा केला, अचानक आपल्यातनं निघून जावा ही खरोखर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. खरं म्हणजे ते प्रकृतीने अतिशय स्वस्थ होते, केवळ त्यांना मध्यंतरी काही पाठीचा त्रास झाला त्यामुळे दोन ऑपरेशन झाले त्यांचे, पण तरी देखील अतिशय मजबूत व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या कुटुंबाकरता तर हा आघात आहेच, पण संपूर्ण भाजप परिवाराकरता आणि या संपूर्ण जिल्ह्याकरता देखील हा एक मोठा आघात आहे. त्यामुळे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि निश्चितपणे त्यांची उणीव ही आम्हाला वेळोवेळी जाणवेल हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.